नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
Ahilyanagar महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या महापौर उपमहापौर पदाची निवडणूक निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली असून महापौरपदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्योतिताई गाडे तर उपमहापौरपदी भाजपाचे धनंजय जाधव यांची बिनविरोध निवड झाली. यावेळी महापौर ज्योतिताई गाडे यांना सूचक म्हणून नगरसेवक गणेश भोसले तर अनुमोदक म्हणून नगरसेवक अविनाश घुले हे होते, तर उपमहापौर धनंजय जाधव यांना सूचक म्हणून निखिल वारे तर अनुमोदक म्हणून बाबासाहेब वाकळे हे होते. यावेळी आयुक्त यशवंत डांगे, नगर सचिव मेहर लहारे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक उपस्थित होते.
Ahilyanagar महानगरपालिकेचे महापौर आणि उपमहापौर पदासाठी जी निवड प्रक्रिया होती ती आपण महापालिकाचे जी बी हॉलमध्ये केली आहे आणि त्याच्यात महापौर पदासाठी एकच नॉमिनेशन प्राप्त झाला आणि उपमहापौर पदासाठी पण एकच नॉमिनेशन पत्र प्राप्त झाला आणि दोन्ही नॉमिनेशन पेपर्स आहेत ते वैध झालेले होते आणि त्या हिशोबाने महापौरपदी ज्योती गाडे मॅडम तसेच उपमहापौरपदी धनंजय जाधव साहेब यांची निवड महापालिका सदनात करण्यात आलेली आहे.
आज माझी Ahilyanagar पदी निवड झाली आहे, त्यामुळे मी आज माझे वडील आमदार शिवाजीराव कर्डिले तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच नगर जिल्ह्याचे नगर तालुके नगर शहराचे आमदार संग्राम भैया जगताप व सुजयदादा विखे पाटील यांना प्रथम मी धन्यवाद व्यक्त करते आणि या सर्वांना स्म समोर ठेवून आदर्श माझा मी चांगल्या प्रतीचे काम करेल असा विश्वास व्यक्त करते.
आपल्या राज्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप साहेब, त्याचप्रमाणे आमचे नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब तसेच भाजपा आणि राष्ट्रवादीचे सर्व नगरसेवक नगरसेविका यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि आज जी मला अहिल्यानगरच्या उपमहापौरपदी काम करण्याची संधी उपलब्ध झाली आहे, निश्चितच मी आपल्या माध्यमातून शहरवासियांना हा विश्वास दाखवू इच्छितो की ज्या पद्धतीनं भाजप राष्ट्रवादीच्या नगरसेवकांना आपण भरघोस मतदान करून विजयी केलं, जो विश्वास तुम्ही सुजयदादा विखे पाटील आणि संग्राम भैया जगताप यांच्यावर दाखवला, निश्चितच आम्ही एक चांगल्या प्रकारचं काम नगर शहरामध्ये करून दाखवू. आणि ही महानगरपालिका जी आहे ही नगर शहराच्या लोकांची आहे, ही जनतेची आहे. चोवीस तास कशा पद्धतीने त्यांना त्यांचे कामं आम्हाला करता येतील याच्यावर आमचं शंभर टक्के प्राधान्य राहणार आहे आणि एक दर्जेदार रस्ते असतील, मुबलक पाणी असेल. आता सध्या शहराला दिवसाआड पाणी पुरवठा होतो, तर आमचं निश्चितच प्रयत्न असा राहील की रोज पाणी कसं देता येईल, स्वच्छ शहर कसं ठेवता येईल, हरित शहर कसं ठेवता येईल, ग्रीन सिटी क्लीन सिटी ही संकल्पना घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. मी प्रसारमाध्यमांचे पण मनापासून आभार मानतो. आपलंही सहकार्य आम्हाला असू द्या. प्रशासन तर आमच्याबरोबर आहे. मी आयुक्त साहेबांचे पण मनापासून आभार मानतो, त्यांचंही सहकार्य आम्हाला लाभणारच आहे आणि एक चांगल्या प्रकारचं काम आम्ही करून टाकू.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahilyanagar.